त्यामुळे सगळा ग्रुप अख्खा त्याच्या बाजूने बसला होता. हा अरबाज, हा अरबाज, गोलीले बाबा, हे कर, ते कर, तुला त्रास होऊ नये. तर ते आदळआपट केली, अरबाज नको करू, असं नको करू. पण नंतर म्हणजे गेम कम्प्लीट, म्हणजे तो शातीर, म्हणजे डेंजर शातीर होता तो, कमाल. म्हणजे म्हणजे कदाचित ते त्यांचा प्लान असेल की माहीत नाही निक्कीचं आणि त्यांचं. त्या लोकांनी घराला लई खेळवलं, पण लई खेळवलं.
अरबाज जेव्हा दुसऱ्या ग्रुपमध्ये होता आणि काही दिवसांसाठी तो तुमच्याकडे एक सिंपत्ती गेन करायला आला होता म्हणजे, आणि तुम्ही सगळे खरं त्याच्यावर इन्फ्लुएन्स झालात की अरे हा बिचारा असा तसा. पण अरबाजने नंतर त्याचे खरे रंग दाखवले. आता जेव्हा तुम्ही बाहेर आलात, अरबाजही बाहेर आहेत, पुन्हा अरबाज जेव्हा भेटेल तेव्हा तुम्ही त्याला काही गोष्टी सुनावणार आहात की?
नाही, आता गेम संपला एक तर पहिली गोष्ट. आणि ते त्यालाच रिअलाईज झालं असेल की अरे यार, खरं तर आम्ही त्याला रिअलाईज करूनही दिलं. म्हटलं आमची आमची चूक झाली, माफ कर बाबा आम्हाला, हात जोडून. तर त्याला राग आला होता तेव्हा आमच्याशी भांडायला आला, ऐसं काय, असं कसं बोलता दादा तुम्ही? त्याला एक तर मराठी नीट बोलता येत नाही. असं कसं दादा बोलता तुम्ही, असं कसं, एवढं काय तुम्ही? म्हटलं अरे आमची चूक झाली, कारण आम्हाला वाटलं होतं की तू आता याच्यापुढे निक्कीची साथ सोडशील, कारण निक्कीचा तुला खूप राग आला होता, म्हणून आम्ही तुला सांभाळून घेत होतो. आणि जसं काही बंधनाचं ते हे संपलं, आठवडा संपला, तुम्ही परत गुलू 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 गुलू. अरे खूप चुकीच्या माणसाला आम्ही सांभाळलं मग आठवडाभर. तुझा राग, तुला बीपी हाय होय.
सर, तेव्हा कुठे नाही वाटलं की यार आपण हे चुकीचं करतोय? म्हणजे तेव्हा तुम्ही त्याची मदत करत
नाही ना, सरळ विचार करणारी माणसं ना का आम्ही. त्यामुळे सगळा ग्रुप अख्खा त्याच्या बाजूने बसला होता. हा अरबाज, हा अरबाज, गोलीले बाबा, हे कर, ते कर, तुला त्रास होऊ नये. तर ते आदळआपट केली, अरबाज नको करू, असं नको करू. पण नंतर म्हणजे गेम कम्प्लीट, म्हणजे तो शातीर, म्हणजे डेंजर शातीर होता तो, कमाल. म्हणजे म्हणजे कदाचित ते त्यांचा प्लान असेल की माहीत नाही निक्कीचं आणि त्यांचं. त्या लोकांनी घराला लई खेळवलं, पण लई खेळवलं.
पण खरं तर निकी एक सेंटेन्स बोलली होती सर की माझ्या टीमच्या मुळे मी कोणाला ट्रॉफी जिंकून देणार नाही, आणि आता तिचं विधान एक खरं होतंय. जेव्हा ती म्हणाली होती की हे सगळे हलके लोक आहेत, तिला ज्या एवी दाखवल्या होत्या काही, आणि ती म्हणाली होती की माझ्या टीममध्ये मी ट्रॉफी जिंकून नाही देणार, बी टीमने जिंकली तर मला चालेल, आणि ते कुठेतरी खरं होतंय.
नाही नाही. अच्छा, मग तिने ती इच्छा जी प्रकट केली होती ती मे बी स्ट्रॉंगली मग ती ती देवाने ऐकली आणि बिग बॉसने पण ऐकले आणि लोकांचे गेम त्यांच्या गंडत गेले आणि ते लोक एलिमिनेट होत गेले. आणि आता ती ट्रॉफी सरकली आहे, बी बी ग्रुपच्या दिशेने सरकते ती ट्रॉफी आणि डेफिनेटली ते तसंच होईल.
बी ग्रुपच्या.
होय होय होय.